हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत सातपाटी येथील यात्रेत फिरण्यासाठी. सो तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, आताही आपण पूर्ण यात्रा फिरणार आहोत. सो let's go, जाऊया आणि फिरूया पूर्ण यात्रा. यात्रा नाही यात्रा. अशा प्रकारे मित्रांनो आपण आता मंदिरात जाणार आहोत आणि मंदिरातलं शूट काढून तुम्हाला दाखवूया मंदिर कसं आहे ते. एवढ्या मोठ्या रांगेत उभे राहिलेलो आहोत, तोपर्यंत पटापट सबस्क्राईब करून टाका. थांबून दोन मिनिटं झाली नाही की एवढी मोठी लाईन लागलेली आहे. हॅलो, तर अशा प्रकारे लवकर लवकर सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला.
टू के झाल्यावरती ड्रोन येणार आहे, ड्रोनचे शॉर्ट्स येणार आहेत. नक्की सबस्क्राईब करा भावाला, नक्की नक्की.
आपल्या भावाचं चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा. सो तोपर्यंत आपण video कंटिन्यू
मला नाही केला तरी चालेल, भावाला नक्की सबस्क्राईब करा.
video कंटिन्यू करूया, पुढे बघतच राहा. तिकडे गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला इकडे श्रीरामांचं दर्शन मिळते आणि त्यानंतर तिकडे हनुमान स्वामींचं. सो आणि इकडे सगळे पब्लिक बसलेलीच असते मन शांत करण्यासाठी, आणि तो तिकडे बसलेला आहे एकटाच. इथे बरीचशी पब्लिक आपलं मन शांत करायला बसलेली असते, श्रीरामांच्या भक्तीत लीन झालेली असते इथे. त्यांच्यासोबत मी सुद्धा. अशा प्रकारे इथे थोडा वेळ बसल्यानंतर आपण आता जाऊया बाहेर आणि फिरूया. नाव आपण आता मंदिराच्या बाहेर पडलेलो आहोत. आपली चपलं शोधून मग बाहेर फिरायला जाऊया आपण. इथेच आपली चपलं ठेवलेली होती अलग अलग सगळ्या पब्लिकच्या मध्ये, पण आता ती चप्पल गायब झालेल्यासारखे वाटत आहेत. एक तर सापडला, दुसरा पण सापडला. Mission complete. चलिये नाव मित्रांनो आपण आता मंदिराच्या बाहेर पडलेलो आहोत. बघूया काय बघायला मिळतंय नवीन एक्साइटिंग.
इथे आपल्याला फुगेवाला दादा भेटत आहे. हाय. <laughs> तर इकडे ब्लॉग काढताना लोक मला असे समजत आहेत की कोणत्या दुसऱ्या दुनियातून आलेला एलियन जसं आहे, अशा प्रकारे लोक मला बघत असतात. सो आपण आता पुढे जाऊन ब्लॉग कंटिन्यू करूया आणि बघूया काय बघायला मिळणार आहे ते. तर इकडे आपल्याला लहान मुलांसाठी पाळणे बघायला मिळत आहेत, जे छोट्या बच्चांसाठी आहेत. इकडे सुद्धा हेलिकॉप्टर आहे आणि एक हा आकाश पाळणा, आणि तो तिकडे आहे तो मौत का कुवा त्या बाजूला तो आहे, आणि हा आहे आकाश पाळणा. शंभरला दोन लाईट्स, जिसको चाहिए ले लो रे बाबा.
होय, पन्नास ला दोन आहे.
नाही पाहिजे, आपल्या कामाचे नाही मिळत ते, अपने काम का चीज नाही है वो भाई. तर अशा प्रकारे काकांचा पचका झालेला आहे. आपण पुढे जाऊया. येस, अंधारातून उजेडात पोचलेलो आहोत. रील पॉइंट आपल्याला मिळालेला आहे आणि इकडे रिंग फिरत आहे आणि इकडे मिस्टर इंडिया नाचायला लागलेले आहेत. अरे पण या मोबाईलमध्ये नाचत कोण दिसत आहे ते बघूया आपण. अरे भाई, लेडीज अँड जेंट्स आहे, पण कोण दिसत नाही मिळत या प्लॅटफॉर्मवर. हे आकाश पाळण्यासाठी तिकडनं लाईन लागले भाई साहब, अजून तर तिकडे आहे.
तो चालू केला बघ.
खतरनाक लाईन आहे. वाव,
दानू ट्रेन.
ह्या यात्रेत जास्ती करून लहान मुलांचेच पाळणे आपल्याला बघायला मिळत आहेत. चालता चालता आपल्याला एक मास्कवाला दादा भेटलेला आहे. आहे का
याला कुठं तरी बघितल्यासारखं वाटतंय, नक्की बघितल्यासारखं.
आपला मास्कवाला दादा लाजलेला आहे आणि एवढ्या क्राऊड मधून चालत जात आहे. हा दादा चमच्याने धूर सोडत आहे. Wow, just lighting, just looking like thing a wow with the bubbles and this lighting. या पाळण्यात बसण्यासाठी अजून एवढी मोठी लाईन लागलेलीच आहे. ॲक्च्युअली भूषण दादा हरवलेला आहे. या डेढ़ सौ में चार आएगा वो छोडो. हा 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 फक्त आपला भूषण दादा कुठे हरवलाय त्याला शोधावं लागेल.
Two thousand years later.
नाव अशा प्रकारे आपल्याला भूषण दादा भेटलेला आहे आणि तो एकटाच पुढे चालत गेलेला आहे. अयो, हा इकडे सापडला. <laughs> आत्ताही क्राऊड जमायला लागलेली आहे. अशा प्रकारे आपण आता क्राऊड मध्ये चालत जात आहोत आणि ही सगळी क्राऊड आहे. इकडे टोटल मरणाची गर्दी आहे आणि या मरणाच्या गर्दीतून आपण हरणासारखे चालत आहोत. तर चालत चालत आपण जाऊन खाऊया आणि मग घरी जाऊया. तर फायनली गाईज आपण आता बाहेर पडलेलो आहोत. त्या क्राऊडमध्ये video काढायला जमला नाही म्हणून डायरेक्ट आता बाहेर आल्यावर video काढतोय. सो तिकडची लोकं मला अशी बघत होती जशी जणू की एखाद्या प्लॅनेटवरून एखादा एलियन आलेला आहे. न जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि video आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.